हा, आता खरं म्हणजे या सगळ्या प्रकरणाची सुरुवात गिरिराज सिंग कपडा मंत्री झाल्यानंतर सुरुवात झाली आहे सगळ्या प्रकरणाची. गिरिराज सिंह त्यांनी असं सांगितलं की मैं व्यापारी हूँ, मेरे को ये मालूम नहीं है की या देशात कोण कोणत्या पद्धतीचे कायदे आहे किंवा कायदे नाही. फक्त मला एवढं समजतं की माझ्या देशाची कापसाची रुई उत्पादकता अत्यंत कमी आहे, त्यासाठी काय करायला पाहिजे एवढं सांगा. त्यांनी सीसीआयच्या लोकांना सांगितलं. त्यावेळेस सीसीआयने CICR म्हणजे केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांना विचारलं की हे काय प्रकरण आहे सगळं काय, तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला काही लोकांची नावं देतो, ते HTBTची लागवड करतात. त्यांनी CCIच्या नावाने दिल्यानंतर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हे आजपर्यंत फक्त कापसाचं ओलावा मोजायला येत होतं, ते आमच्या शेतावरती कापसाचं बी लावण्याच्या दिवसापासून मागच्या वर्षी आलेलं आहे. प्रत्येक स्टेजला फुलावरती आल्यानंतर कापसाची उंची किती झाली आहे त्याच्यासाठी माझं शेत होतं, दीपक भाऊचं शेत होतं, अजून भामच्या एक दोघांचं शेत होतं. प्रत्येक शेतावरती ते येत होते, प्रत्येक स्टेजला ते येत होते. बोंड किती लागले याच्या उपरी ज्यावेळेस कापूस फुटला त्याच्यानंतर त्यांनी आमच्या शेतातला कापूसही टेस्टिंगसाठी घेऊन गेले, क्वालिटी कशी आहे. ज्यावेळेस मी माझ्या शेतातला कापूस क्वालिटी म्हणजे क्वालिटी टेस्टिंगला तर दिलाच दिला, परंतु CCIला ज्यावेळेस विकायला घेऊन गेलो त्यावेळेस त्या ग्रेडरने म्हटलं इतने बेहतरीन किस्म का कपास को मैं सिर्फ ओलावा ज्यादा है, उसके अंदर थोड़ा सा मॉइस्चर ज्यादा है, कारण तो कापूस सुकला नव्हता, इसलिए मेरे को रेट कम करना पडता. त्याच्यामुळे ही सुरुवात तिथे झाली आहे HTBTची. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला त्याचं क्रेडिट आपल्याकडे चांगल्या दृष्टीने पाहण्याचं क्रेडिट हे थोडंसं आपल्याला गिरिराज सिंह द्यायला पाहिजे, हा महत्त्वाचा विषय आहे. दुसरा विषय मी शेतकरी संघटनेतर्फे केंद्राकडे मांडलेला आहे की तुम्ही कोणची MSP जाहीर करता किंवा किती रुपये MSP जाहीर करता, याच्यामध्ये तुम्ही FAQ fair average quality कधीच मेंटेन करत नाही. नॉर्मली कापूस ज्यावेळेस निघतो आणि ज्यावेळेस आम्हाला नितांत पैशाची गरज असते त्यावेळेस कापसाचं मॉइश्चर 16% असतं. शेतकऱ्याला 16% मॉइश्चरचा कापूस व्यापाऱ्याला विकण्याशिवाय पर्याय नसतो, कारण CCI 8 ते 12% मॉइश्चरचा कापूस घेतो आणि व्यापारी 12% वरती जर मॉइश्चर असेल तर आडवे तिडवे रेट कमी करतो. आता आम्ही त्यांना हे सांगितलंय की तुम्ही मॉइश्चर वाईज आता कापसाची MSP सांगा आणि तसे बोर्ड लावा. भले तुम्ही 8 टक्क्याप्रमाणे तुम्ही तुमची MSP जाहीर करा, आमचं म्हणणं नाही आहे, पण आम्ही जो माल ज्या गुणवत्तेचा माल बाजारात घेऊन जातो त्या गुणवत्तेच्या मालाची किंमत आम्हाला व्यापाऱ्यांनी किती दिली पाहिजे हे आम्हाला नेहमीच समजलं पाहिजे. मग ते सोयाबीन असो किंवा कापूस असो. आता ते बहुतेक येईल. त्याच्यानंतर हा विषयाच्या व्यतिरिक्त आज अजून एक महत्त्वाचा मुद्दा मांडतो की आपल्या शेतकऱ्यांना किंवा आपल्या भारतात बीटी कापसाचं बियाणं तपासायची पद्धतच नाही आहे. म्हणजे जी काही शासकीय लॅबोरेटरी आहे त्या इतक्या बोगस प्रकार, मी सगळी ही माहिती जी बोलतोय मी ऑन रेकॉर्ड आहे, मी सगळी ही माहिती माहिती अधिकारात मिळवलेली आहे. ज्यावेळेस दुकानदाराकडनं बीटी कापसाचं बियाण्याचं क्वालिटी कंट्रोलचे हे लोक बियाणं घेतात, त्यावेळेस त्याच्याकडनं ते बियाणं घेतात, त्याला पावती देतात, ते लॅबोरेटरीकडे पाठवतात. लॅबोरेटरी फक्त त्याची जर्मिनेशन टेस्ट करते. ऐकून घ्या गंमत, उगवला झाला विषय चांगला आहे बियाणं, पण बियाणं पाठवल्यानंतर तुम्ही त्या कापसाच्या मध्ये कोणते जनुक आहे याची टेस्टच करत नाही ते. मग दुसरा ज्यावेळेस ते जनुक टेस्ट करायला पाठवते, कापसात दोन जनुक असतात, क्राय 1 आणि क्राय 2, हे दोन जनुक ज्यावेळेस तपासायला पाठवते त्यावेळेस त्याची जर्मिनेशन टेस्टच करत नाही. आणि गंमत अशी, ते क्राय 1 आणि क्राय 2 जनुक फक्त पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे एवढंच तपासलं जातं. मी रिपोर्ट्स पाहिले आहे, दोन्ही जनुकांचं प्रमाण 97 97%, 92 93%, 91 91%. असं कसं शक्य आहे? दोन्ही जनुक एकाच क्वांटिटीचे एकच कसं काय राहणार आहे शक्य? कापसामध्ये आम्ही मागणी केली आहे की कापसाच्या बियाण्यामध्ये या जनुकाची मात्रा किती असायला पाहिजे हे मिलीग्रॅम प्रतिग्रॅम बियाणं नमूद व्हायला पाहिजे त्याच्यावरती. त्याच्यामुळे आम्हाला जो लेबल मिळतो, कापसाचं पैसे देऊन दिल्यानंतर आपण ट्रुथफुल लेबल घेतो, या ट्रुथफुल लेबलमध्ये कुठेही कुठेही सरकारी एजन्सी ते टेस्ट करायला येत नाही. हे सगळं दुकानदारी, हे जे कापूस उत्पादक आहे त्यांच्या विश्वासावर चालू आहे. तिसरा महत्त्वाचा भाग असा आहे की कापूस उत्पादकांचे ट्रुथफुल बियाण्यामध्ये अत्यंत फसवले जातात ते, कारण ट्रुथफुल बियाणा जर नवीन असेल, त्या वर्षीचं असेल तर त्याचा वैधता कालावधी 9 महिने असतो. तुम्हाला बाजारात उपलब्ध असलेल्या सगळ्या बियाण्याचा वैधता कालावधी 6 महिने, 6 महिन्यातच विकलेलं मिळतं. म्हणजे कापूस दुकानदार जे बियाणं परत करतात त्याचीच पुढच्या वर्षी उगवण चाचणी घेऊन परत नवीन वर्षाचं पॅकिंग टाकून ते बियाणं तुमच्या माथी मारलं जातं. यात काय होतं की कापसाची उगवण चांगली होते, उगवण काही प्रॉब्लेम नाही, पण बियाणं जसं जसं जुनं होत जातं तसं तसं त्याचा उत्पादकता कमी होत जाते. तिसरी गोष्ट, कापसाच्या बियाण्यावरती गावचू नावाचं कीटकनाशक लावलेलं असतं, त्या कीटकनाशकाची एक्सपायरी डेट असते. मग तुम्हाला जर जुनं बियाणं मिळालं तर ते एक्सपायर झालेलं बियाणं आहे, कारण ते कीटकनाशक त्याच्यावर एक्सपायर झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो विषय येतो की कापूस लावल्या लावल्या 8-10 दिवसातच आपल्याला पंप पाठीवर घ्यावा लागतो, मावा तुडतुडे पांढरे माशीसाठी. मग हे मुद्दे आहे, हे मुद्दे आता आम्ही उचलून राहिलो की तुम्ही आम्हाला पॅकिंगची तारीख नको, बियाणं कोणत्या वर्षी उत्पादन झालं ते टाका त्याच्यावरती, म्हणजे आम्ही निर्णय घेऊ ना. कारण आम्हाला हे माहिती आहे की गावचू उत्पादन झाल्यानंतर किती वर्ष वैध पिरियड आहे त्याचा हे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हे लोक HT म्हणजे हर्बिसाईड टॉलरंट आहे की नाही हे तपासायला पाठवतात, त्यावेळेस फक्त हर्बिसाईड टॉलरंट आहे की नाही एवढंच तपासतात. म्हणजे जप्त केलेलं बियाणं उगवणार आहे की नाही, त्याच्यात इतर जनुक बीटीचे आहे की नाही हे तपासतच नाही. आणि हे सगळं तपासायला कुठल्याही लॅबोरेटरीची गरज नाही आहे. हे सगळ्या गोष्टी मी तुमच्या शेतावरती 5 मिनिटाच्या आत तपासून देऊ शकतो. त्याची जी किट येते ती किटची किंमत आहे 17,000 रुपये. ती किट फक्त पॉझिटिव्ह की निगेटिव्ह एवढंच दाखवते. आणि तिन्ही गोष्टी म्हणजे क्रायवन जनुक, क्राय 2 जनुक आणि हर्बिसाईड टॉलरंट जनुक एकाच किटमध्ये तपासणी होतं. आणि त्याच्यासाठी बियाण्याची बुडवायची गरज नाही, तुमच्या पानावर नाही ते टेस्ट करू शकतो. पण ते जर 5 मिनिटात होतं तर हे लॅबोरेटरीला पाठवायचं नाटक कशासाठी आहे? आणि आम्ही मागितलंय, मी मागितलंय ते द्या, ते नाही. त्या कंपनीने विचारलं की तुम्हाला कशाला पाहिजे, म्हटलं मला याच्यासाठी पाहिजे की मला हा क्रायवन प्रोटीन किंवा क्राय 2 प्रोटीन हा झाड जसं जसं मोठं होतो त्यात तो कसा कसा वागतो, कसं कसं चालतं ते, म्हणजे तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, पानामध्ये कोणता जीन पॉझिटिव्ह आहे कोणता जीन निगेटिव्ह आहे. कारण हे जे क्रायवन आणि क्राय 2 बियाणे जे आहे किंवा बीटी जीन ह्याचं झाडात उत्पादन त्या प्रमाणात व्हावं लागतं. आणि ह्यामध्ये अजैविक ताण खूप मोठा विषय आहे. म्हणजे पाऊस जास्ती पडला, ढग आले, त्याच्यानंतर pH बरोबर नाही आहे, न्यूट्रिएंट बरोबर गेले नाही आहे, त्याच्यामुळे आता हा एक वेगळा लढा चालू आहे. तिसरी गोष्ट आता आम्ही केंद्र सरकारला परत दिलेलं आहे की आम्हाला फक्त ग्लायफोसेट टॉलरंट बियाणं नको आहे. आता जगामध्ये जे तणनाशक सहनशील बियाणं आलेलं आहे त्या एकाच बियाण्यामध्ये तुम्हाला ग्लायफोसेट टॉलरंटही आहे, ते ग्लुफोसिनेट टॉलरंटही आहे आणि 2,4-D टॉलरंटही आहे. 2,4-D tolerant आपल्यासाठी याच्यासाठी महत्वाचं आहे की ज्यावेळेस आपण गहू घेतो आणि गव्हावरती पुढच्या वर्षी कापूस लावतो, गव्हावरती आपण 2,4-D spray केलेला असतो, त्याच जमिनीमध्ये जर आपण कापूस घेतला आणि ते जर 2,4-Dला टॉलरंट असेल तर त्या कापसाची उगवण कमी होते. त्याच्यामुळे आता आपल्याला हा जो वेगळा लढा आहे हा त्यांनी जरी आपल्याला हर्बिसाईड टॉलरंट दिलं तरी आता आपल्याला त्यांच्यावरती जे काही जगात उत्तम तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान द्या. आणि दुसरं, कीड प्रतिरोधासाठी वेगवेगळे जे प्रोटीन्स आहे, वेगवेगळ्या कंपन्यांनी जे दिलेले आहे, त्याच्यात ट्विन गार्ड आहे, व्हाईट स्ट्राईक आहे, बोलगार्ड 3 आहे, हे सगळे तंत्रज्ञान द्या. अमेरिकेत शेतकरी काय करतो, त्यांनी यंदा जर बोलगार्ड 2 लावलं तर पुढच्या वर्षी व्हाईट स्ट्राईक 3 लावतो. त्याच्यामुळे तिथे त्यांच्या कापसामध्ये कीड प्रतिरोधकच असतात ते. आपण 20 वर्षापासून एकच औषध वापरून राहिलो, एकच प्रोटीन वापरून राहिलो, त्याच्यामुळे आपल्याकडची प्रतिरोधकता कमी झाली आहे. त्याच्यामुळे सरकारला आम्ही नम्र विनंती केली आहे, टेक्नॉलॉजी द्यायची असेल तर पूर्ण द्या, अर्धवट टेक्नॉलॉजी देऊ नका. आणि आजपर्यंत गेल्या 25 वर्षात मला हे उत्तर सापडलं नाही आहे की 2002 साली ज्यावेळेस बीटी कॉटन भारतात आला त्याचबरोबर HTBT का नाही आला? कारण अमेरिकेत 1996 पासून कमर्शियल लागवड चालू झाली होती मका, सोयाबीन आणि कापसाची. त्याच्यामुळे अर्धवट तंत्रज्ञानामुळे, ज्याला नीम हकीम जान को खतरा म्हणतो, हेच वाक्य मी त्यांना सांगितलं आहे आपल्या शिवराज सिंग चौहानला की तुम आधा तंत्रज्ञान मत दो, आधा तंत्रज्ञान किसान को आत्महत्या की तरफ लेके जाता और आप जब तक HTBT दोगे नहीं तब तक किसानों की आत्महत्या कम होंगी नहीं, ये आप ध्यान में रखना. ठीक है, धन्यवाद.